तशा पेहराव आणि अ, ग्लॅमरस वगैरे ह्या सगळ्याशी माझा काडी मात्र संबंध नाहीये. मी इथपर्यंत आले आहे ना, तर मी अशीच नाही जाणार. मी उलट तिथल्या लोकांबरोबर हिंदी काय मराठीत पण बोलायचे.
वाह!
माझ्यासाठी माझी भूमिका आणि अ, कथा महत्वाची असते.
हं.
आईचा विमानाचा प्रवास पण राहिला आणि ही आई आईला ही साडी नेसवणंही राहून गेलं. तिने मला सांगितलं की छाया जी, आप मुंबई और महाराष्ट्र को रिप्रेझेंट नहीं कर रहे हो, आप इंडिया को रिप्रेझेंट कर रहे हो.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. नेहमीच इंट्रोडक्शनची सुरुवात करताना थोडंसं दडपण येतं किंवा थोडंसं वाटतं की इंटरव्ह्यू कसा होईल, अ, समोरच्या कलाकाराला आवडेल की नाही. पण आज अजिबात कसलंच दडपण न घेता हा इंटरव्ह्यू करणार आहे, कारण का माझी हक्काची व्यक्ती या समोर आहे. आणि सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन्सच्या आधी thank you, कारण का तुम्ही मराठी इंडस्ट्रीला इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर नेऊन ठेवलं. मराठी इंडस्ट्रीचा एक छोटासा पार्ट म्हणून खरंच thank you.
Welcome. Me welcome यासाठी म्हणते, माझी खूप इच्छा आहे की अ, माझ्या निमित्ताने सुरुवात झाली आहे, तर माझ्या पाठून खूप माझे जे टॅलेंटेड आहेत मित्रमैत्रिणी, कलाकार, त्यांनी सगळ्यांनी यावं.
अगदीच ताई, पण नेहमीच सगळ्यांना इन्स्पायर होत असतात आपल्याला बघून. आपल्याला नेहमी असं वाटतं की मी काहीही चुकीचं करू नये की जेणेकरून माझ्या नंतर येणारी पिढी आहे ना त्यांना त्रास होईल, किंवा मी असं काहीतरी करावं की पुन्हा नेक्स्ट टाइम जेव्हा कोणी कानला जाईल तेव्हा तेव्हा अभिमानाने सांगावं, नाही इथे छाया कदम आलेली आणि इथे मी आली. तिथे खूप जणांनी प्रश्न विचारला असेल की काय अनुभव होता किंवा कसं वाटलं, आता डोळ्यात येणारं पाणी हे सगळं सांगून जातंय. पण खरंच हा प्रश्न विचारा असं वाटतं की जेव्हा इन्व्हिटेशन आलं की छाया कदम तुम्ही कानला जाताय, पहिली व्यक्ती कोण होती की ज्याला तुम्ही सांगितले बाबा हे काय, इथे काय होतं, ही कोण होती पहिली व्यक्ती?
<chuckles> सो सगळ्यात पहिला मी मैत्रिणीला फोन केला होता माझ्या आणि अरे मी कान्सला जाते, म्हणजे विचारच केला नव्हता, की कारण आपण कान्स वगैरे असं बघतो ना, फक्तच ऐकतो की ते खूप ग्लॅमरस असतं, ते रेड कार्पेट आणि डोळ्यासमोर फक्त हेच येतं ना की काही ठराविक अभिनेत्री आणि त्यांचे ते असे गाऊन आणि ते दहा जण असे सांभाळत येत आहेत.
हम्म. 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 हो.
बरं, तशा पेहराव आणि अ, ग्लॅमरस वगैरे ह्या सगळ्याशी माझा काडी मात्र संबंध नाहीये.
हम्म.
आणि मग अशा वेळी आप आपल्याला आपण तिथे जाणार आहोत हे ऐकून असं खूप भारी वाटलं होतं.
हम्म.
<laughs>
पण जेव्हा जेव्हा मी तुमचे इंटरव्ह्यू करते, आपलं एक ना बिहाइंड the camera एकच डिस्कशन होतं, काय कपडे घालायचं ना याचं नेहमीच टेन्शन येतं बाबा.
<laughs> अगदी.
हे आत्ताही आमचं डिस्कशन झालं की अरे काय कपडे घालायचं जर टेन्शन येतं. पण अशा वेळेला आपण एखाद्या चित्रपटाला, एखाद्या भारतीय चित्रपटाला इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर सेलिब्रेट करतोय असं आपण म्हणूया की प्रेझेंट करतोय हा शब्द जरा बाजूला ठेवून सेलिब्रेट करतोय तिथे आपण. जो व्हिडिओ व्हायरल झाला मज्जावरून आणि आपल्या कोलॅबवरून की तुम्ही अक्षरशः लहान मुलांसारखे नाचत होतात, की इतके जण जेव्हा लहान मुलांचा बर्थडे असतो तेव्हा असतं ना की सगळेजण अटेन्शन देतात, जेव्हा तिथे नाव पुकारलं गेलं त्या चित्रपटाचं किंवा तुमचं, आधी डोळ्यासमोर कोण आलं किंवा की हे सगळं स्वप्न आहे अजूनही वाटतंय?
अ, खरं ह्याचं उत्तर ना, जेव्हा सिनेमा मी बघितला तर मला आतून आहे ना खूप असं गट फिलिंग होतं अगं, की मी इथपर्यंत आले आहे ना तर मी अशीच नाही जाणार.
हं.
आणि मला टीममधले सगळे बोलायचे की छायाजी आपको इतना कॉन्फिडन्स, आणि मी त्यांना सांगायचे देख मैं ना साडी पहनने वाली हूँ पायल, सो मैं ना देखो ऐसे ऐसे फोटो निकालूंगी.
हं. <chuckles> हं. आई. <laughs> हं.
सो माहिती नाही पण मला असं ते होतं की एवढ्या अनपेक्षित गोष्टी जर माझ्याबरोबर घडल्या आहेत आयुष्यात ना, तर इथपर्यंत आले तर मी मग अशीच नाही जाणार. <laughs> आणि मग ज्या दिवशी म्हणजे नाव पुकारलं
हं.
तर अगदी क्षणात आहे ना सगळं असं सुरुवातीपासून शेवट त्या क्षणापर्यंत सगळं असं डोळ्यासमोरून गेलं.
हं.
कारण की शाळेत आणि कॉलेजमध्ये गॅदरिंगला जरी आपण भाग घेतला ना की ती एवढीशी ट्रॉफी मिळवण्यासाठी पण जे असतं ना, भारी वाटलं.
हो.
<laughs>
बरं ना, अजून खूप एक हा थोडासा पर्सनल प्रश्न असू शकतो किंवा हा थोडा वेगळा असू शकतो. हॉलिवूडमध्ये कान्स फिल्म फेस्टिवल सगळेच इंग्लिश भाषिक किंवा आपल्या म्हणजे आपल्याला येतंय, आपल्याला अ, इंग्लिश येतं किंवा आपण समजू शकतो, पण त्यांच्यासारखं बोलणं किंवा ती भाषा पटकन समजणं थोडंसं डिफिकल्ट असतं.
हम्म.
आपण हाय how are यूच्या पुढेही जातो, पण इतकं फ्लुएंट कसं बोलणार?
हम्म.
असंच कुठे वाटलं, भीती होती की अरे बापरे आता काय करू, पण मराठी आपली स्ट्रॉंग होती.
Yes yes yes. मला ना आधीपासून थोडंसं आहे की मला इंग्लिश येत नाही किंवा काय हो, किंवा मग होतं, पण आता मला वाटतं ना की यार नाही येत इंग्लिश, मला माझं काम इथपर्यंत घेऊन आलंय की मला मी फ्लुएंट इंग्लिश, माझं किती छान इंग्लिश आहे यासाठी नाही मला बोलवलंय, माझ्या मला माझ्या फिल्मसाठी बोलवलंय ना.
हं. हो. हं. हं.
सो आता त्या गोष्टीचं काहीच वाटत नाही. उलट मी आता तिथे कुणाला इंग्लिश येतंय ग, त्यांना फ्रेंच येतं, तर मी उलट त्यांना असं बोला मी बोलायचं ना तुटकं मुटकं इंग्लिश जेव्हा बोलायचं तर ते त्यांचं असं व्हायचं की म्हणजे नाही येत इंग्लिश, तर मी उलट बोलायचे you don't know English.
हो. हं.
<laughs>
<laughs>
तर मला ना ह्या एकूण कान्स ला फिल्म सिलेक्ट झाल्यापासून माहिती नाही पण एक वेगळा कॉन्फिडन्स आलाय, म्हणजे मला ते स्वतःला जाणवतंय, माहिती नाही त्याला माज नाही पण एक कॉन्फिडन्स आलाय.
हं. हं. हो, हो, हो.
तर मी उलट तिथल्या लोकांबरोबर हिंदी काय मराठीत पण बोलायचे.
वाह!
सो येस, मला नाही येत इंग्लिश, बस संपला विषय. तुम्हाला समजून घ्यायचंय तर तुम्ही प्रयत्न करा.
संपला विषय. You don't know English?
हा, येस.
<laughs> You don't know Marathi?
<laughs> अगदी.
<laughs> पण मला इथे सगळ्यांचं एक कन्फ्युजन जे अजूनही लोकांमध्ये आहे की All We Imagine as Light हा चित्रपट कान्ससाठी सिलेक्ट झाला आणि त्यासाठी हे स्टँडिंग ओवेशन आणि त्यासाठी हे होतं, हे किती गुफअप तुमच्यापर्यंत आलेत?
अरे यार, खूप लोकांना असं वाटतंय की अ, लापता लेडीज साठी मी गेले. म्हणजे सॉरी, पण काही जर्नलिस्ट आहेत त्यांना पण असं वाटतंय की लापता लेडीजसाठी अ, मी तिथे गेले. सो लापता लेडीजसाठी नाही, All We Imagine as Light.
All We Imagine as Light.
Yes.
आणि लाईट तुम्ही भारतात पुन्हा घेऊन आलात. पण हा चित्रपट समजा छाया कदमने तेव्हा नाकारला असता, आज वाईट वाटलं असतं? या उपर हा प्रश्न आहे की का स्वीकारला तो चित्रपट?
पुन्हा तेच आहे ग, मुळात छाया कदमने हा सिनेमा नाकारलाच नसता.
ओके.
म्हणजे मग माझ्यासाठी माझी भूमिका आणि अ, कथा महत्वाची असते, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी येतात.
हम्म.
अ, त्याच्यामुळे अ, मी अशी चूक माझ्याकडून झालीच नसती.
हम्म.
अ, त्याच्यामुळे <laughs>
पण कसं आहे, आपण जेव्हा मज्जाचा अड्डा केलेला तेव्हा पण मी एक प्रश्न विचारलेला की अ, कुठेतरी कौतुक करायला लोक कमी पडतायत का, असं वाटतंय का कुठेतरी की अरे इतकं करते कौतुक करा, हे हा हा प्रश्न एक होता.
हं. हं.
आणि तेव्हा तुम्ही म्हटलं, तेव्हा तुम्ही एक उत्तर दिलेलं की कदाचित प्रेक्षकांना अजून माझ्याकडून काहीतरी अपेक्षित आहे म्हणून ते आत्ता कौतुक करत नाहीये, ते तेव्हा कौतुक करतील.
हं. येस. तर मी त्यांना संधी दिली.
थेट तुम्ही हा थेट तुम्ही हॉलिवूडला त्यांना घेऊन गेलात आणि आता म्हणा की आत्ता टाळ्या वाजवा, आत्ता मी हे करून दाखवलंय.
<laughs>
पण आत्ता किती फोन आलेत?
हं. हां, फोन तर येत असतात बरेच.
हम्म.
अ, हिंदीतून आपले मराठी कलाकार किंवा अ, अगदीच आपले बरेच लोक फोन करतायत.
हम्म.
म्हणजे काही लोक तर इन्स्टावर, म्हणजे ज्यांचा काहीच संबंध नाहीये, जे इंडस्ट्रीशी संबंधित नाही, मला ना त्यांच्या त्यांच्या फोनवर आहे ना मी जास्त खुश होते.
हम्म.
कारण ना अ, प्रत्येक जण असं ना आपल्या घरातलं कुणीतरी कान्सला गे गेल्याचा आनंद सगळ्यांना होतोय.
हम्म.
म्हणजे मला फोन येत आहेत की आम्ही सेलिब्रेशन करतोय ताई, आम्ही एकमेकांना पार्ट्या देतोय. तर मला असं वाटतं ना, मी कलाकार म्हणून एक खरं एवढंच कमवलंय की अ, अ, आणखीन काय पाहिजे, असंच होतं मला.
हम्म.
<laughs>
पण अजून एक फार हळवा मोमेंट होता त्या ह्याच्यात की तू साडीतला फोटो पोस्ट केला. जर मी कॅप्शन वाचलंच तसं तर माझ्यासाठी ती फक्त साडी होती, पण ज्यानंतर जेव्हा मी साडी वाचली त्यानंतर अ, हयात नसलेल्या आईला मी कानला घेऊन गेले.
हं.
हा थॉट येणं कदाचित एखाद्या मुलीसाठी किंवा एखाद्या व्यक्तीसाठी फार कॉमन आहे की मी माझ्या आईची साडी हल्ली मुली नेसतात किंवा हल्ली अ, आईचे दागिने घालतात, पण तिथे आईला रिप्रेझेंट करणं कोणतीही तमा न बाळगता की कोणीही म्हणेल की जुनी साडी आहे किंवा काय नथ घातली आहे, हा विचार ऍक्च्युली कसा आला आणि तिथे किती छान ऍटमॉस्फिअर होतं, कारण का आईला जेव्हा रेड कार्पेट वरून तू चालवलंस तो एक्सपिरियन्स कसा होता?
हं, हं. <chuckles> <chuckles> अ, खरं तर सगळ्यांनाच माहिती आहे माझा आईवर खूपच जीव होता, म्हणजे प्रत्येकीचाच असतो. अ, ते माझं बाळच होतं, अ, मी आई होती तिची. आणि अ, मला ना असं सगळ्या गोष्टी आईसाठी केल्या, पण तेच आहे की मला तिचा विमानाचा प्रवास राहूनच गेला की लॉकडाऊनपासून मग ती गावी होती. मग अ, आणि आत्ता लास्ट टाइम मी जेव्हा गेले होते ना तेव्हा मला थोडं लक्षात आलं होतं की आई थकली आहे. आणि मला ना मी नेहमी सांगायची यार आईला विमानाने फिरवलं पाहिजे.
हं.
लास्ट टाइम येताना मी तिला पुन्हा पुन्हा सांगत होते की आई थोडा बघ हा, अशी तरतरीत राहा मस्त.
हं, हं.
मला आता आपल्याला मे मध्ये माझा भाचा दहावीमध्ये आहे, तर मी आईला सांगितलं आई आता आर्यनची परीक्षा झाली ना की आपण विमानाने फिरायला जायचं.
हं.
अं, पण ते नाही शक्य झालं. आणि ती साडी तर म्हणजे ना ती माझ्या मैत्रिणीने दिली होती माझ्या आईला.
ओके. हं.
आणि त्या साडीचं असं होतं की मी ती गावी अ, साडी तिला नेसवायची राहून गेली, कारण आता ती थोडी कंटाळायची साडी नेसायला. मग मी म्हटलं चला ते मुंबईला घेऊन जाते, दिवाळीत आई येईल तेव्हा तिला नेसवू. तर मी ती साडी घेऊन आले मुंबईत. आई आली तर ती मुंबईतही नेसवणं राहून गेलं. मग पुन्हा आई गावी गेली, पुन्हा ती साडी, म्हणजे साडीने एवढा प्रवास केलाय ना, म्हणजे मे बी तिचा पण तो प्रवास अ, तिला विमानापर्यंत घेऊन जायचा होता, I don't know.
हं. हो.
मग पुन्हा ते राहूनच गेलं. आणि मग अ, आई गेली तर ती राहूनच गेली अगं साडी. आणि मला ना असं होत राहायचं यार ही आईचा विमानाचा प्रवास पण राहिला आणि ही आई आईला ही साडी नेसवणंही राहून गेलं. आणि मग जेव्हा हे आलं ना तेव्हा मग मला असं झालं की यार मग ह्या आईला असा प्रवास घडवून आणायचा.
हं.
आणि ती नथ आईच्या लग्नाच्या वेळची आईची नथ होती.
हं.
सो मी असं, आणि मी छान फिरले हा, ती साडी आणि नथ घालून मी पूर्ण कान्स अशी मस्त बागडले.
किती छान. हो.
आणि तिथल्या लोकांना ते इतकं कौतुकाचं झालं होतं ना की ती ते म्हणजे असं हे काय आहे <laughs> असं झालं होतं. म्हणजे मी त्याच्यानंतर जेव्हाही तिथे गेले ना ब-, अ, त्या एरियात, तर मला असं लोक विचारायचे, म्हणजे आपली माणसं पण भेटल्यावरती नथ कुठे आहे.
हं. हं.
<laughs>
नाही, पण हे फार अ, फार कल्पनेच्या अ, काय म्हणतात, ज्याची स्वप्नही आपण कधी बघत नाही, ते सगळं मला तिथे पूर्ण होताना दिसलं, की कदाचित माहिती नाही की जेव्हा तुम्ही आला असाल इंडस्ट्रीमध्ये मी कधीतरी कानला जाईल असं कधीच.
कधीच नाही अगं.
हां.
माझी मजल नॅशनल अवॉर्ड मिळायला पाहिजे इथपर्यंत होती, कान्सचा काही संबंधच नाही म्हणजे.
हं.
<laughs>
पण अगेन की स्वप्न जी पाहिलीच नाही ती पूर्ण होत आहेत. पण तो सेकंड कॉस्ट्यूम होता ज्यामध्ये मी कधीच छाया कदम यांना पाहिलं नव्हतं, असा एक तो कॉस्ट्यूम होता ब्लॅक कलरचा, तो कोणी डिझाईन केलेला आणि त्याच्या मागची स्टोरी काय होती?
काय ना हे, अ, कान्सला फिल्म सिलेक्ट झाली आहे हे समजल्यावर एक सिनेमाची चर्चा आपल्यासाठी, माझ्यासाठी ती महत्वाची होती, पण बाकीच्यांसाठी ते असं होतं ना, रेड कार्पेट आणि लूक आणि हे, मग त्याच्यावर आमची चर्चा सुरू झाली.
हं. हं. हां, एक्झॅक्टली. हं, हं.
माझं तर आधी होतं की असंच आपण साडी घ्यायची आणि वगैरे, पण मग सगळ्यांचं असं झालं की नाही, छान दिसलं पाहिजे.
हं.
आणि ते मला पण ह्यावेळी फर्स्ट टाइम आतून वाटायला लागलं की येस यार, आपण खूप काहीतरी छान दिसायला पाहिजे.
हं. हं.
आणि मुळात असं झालं की आपण फक्तच मुंबई आणि महाराष्ट्राला रिप्रेझेंट नाही करणार आहोत. माझ्या ना यावेळी ते स्टायलिस्टचं नाव घ्यायला आवडेल मला, नेहा चौधरी जिने केलं आहे सगळं स्टायलिंग.
हं.
तर मी तिला आपलं सांगितलं, मेरे को ना कम्फर्टेबल भी चाहिए, मेरे को ना ऐसा साडी चाहिए वगैरे, असं माझं ते टिपिकल चालू होतं.
हं, हं.
तेव्हा ना तिने मला सांगितलं की छाया जी, आप मुंबई और महाराष्ट्र को रिप्रेझेंट नहीं कर रहे हो, आप इंडिया को रिप्रेझेंट कर रहे हो. तर ना मला मी ते असं डोक्यात ठेवलं. तर मग तिला म्हटलं की चल तू जे सांगशील तसं, पण मला फक्त त्याच्यात कम्फर्टेबल वावरता आलं पाहिजे. सो ना तिने आणि बरोबरच्या मैत्रिणींनी हे डोक्यात भरलं आणि मग शेवटी तो लुक लोकांसमोर आला. <laughs>
एकदम क्लास फोटोशूट झालंय ते.
Yes, yes.
खूप मस्त झालंय. पण आता पुढे काय? नेहमीच खूप छान नॅशनल वगैरे सगळं आल्यानंतर एक जबाबदारी वाढते की आता ही बाई नवीन काय घेऊन येणार आहे किंवा सगळे डोळे आता इथे लागलेत. आता पुढे काय?
खरं तर ना काही नाही विचार केला. आता नेहमीसारखं काहीतरी वेगळं मला पाहिजे वगैरे, पण ते फक्त मी ठरवून नाही होणार ना.
हं. हो.
तर उलट मला वाटतं आता इतर डिरेक्टर आणि रायटर्सना तुम्ही विचारलं पाहिजे आता काहीतरी छायाताईला.
एक्झॅक्टली.
येस.
हो, आता त्यांच्यावर पण इतकं प्रेशर असेल की आता काहीतरी वेगळं लिहिलं पाहिजे आणि ती वेगळी भूमिका प्रेझेंट केली पाहिजे.
<laughs>
पण कोणती भूमिका करायची इच्छा आहे असं? मला माहिती आहे तुम्ही स्वप्न नाही बघत, पण हं.
नाही, आणि एवढं पण काही ठरवलं नाही ग. तर पण नेहमी असं वाटतं की आता हे करून झालं ना, आता याच्यापेक्षा काहीतरी वेगळं.
वेगळं. हं.
तर आता आहे त्याच्या शोधात आहे, बघूया आता काय मला माझ्या वाट्याला येतंय. <laughs>
पण ना मला अ, मी आधीच thank you म्हटलं, पण मला त्या सगळ्या मुलींना काय मेसेज द्याल ज्या आत्ता इंडस्ट्रीमध्ये आल्यात, त्यांनी कदाचित अजून स्वप्न नसेल बघितलं कानपर्यंत पोहोचण्याचं, त्यांनी कदाचित अ, काही पुरस्कार इमॅजिन केले असतील, त्या मुलींना काय सांगाल की अ, आत्ता या खुर्चीवर बसून थोडं काहीतरी सांगू शकता?
येस. तुला सांगू का, मी ह्या सगळ्या प्रवासात कान्सला फिल्म सिलेक्ट झाल्यापासून ते आता मी काल आले, माझ्या माझी सगळ्यात मोठी कमाई काय माहिती, की मला फोन येत आहेत की यार त्यांचं ॲटोमॅटिकली असं झालंय, ताई तू गेलीस ना
हं. हां.
आम्ही पण प्रयत्न करू शकतो. आणि मला त्यात सगळं मला म्हणजे माझी सगळ्यात मोठी कमाई ती आहे की फक्त तू आपण मेहनतीने, म्हणजे छायाताई जाऊ शकते ना, मग आपण प्रयत्न तर करू शकतो. आणि मी प्रत्येकाला हेच सांगितलंय की मी गेले, मी आले ना इथे, बस आता तुम्ही माझ्या पाठून यायचंय, मला एकटीला नाही इथे बागडायचंय, मला मला माझी माझी सगळी माणसं हवी आहेत इथे.
हो.
आणि यासाठी फक्त काही नसतं गं. तुम तुम्ही काय दिसता आणि अ, तुम्हाला इंग्लिश येतं का आणि हे काही नाही. तुम्हाला फक्त तुमचं काम घेऊन येतं इथे बस. आणि म्हणजे त्या दिवशी मी काय सांगू, जे काही अनुभवलंय ना, की एक तर एवढ्या मोठ्या थिएटरमध्ये मी कधीच सिनेमा बघितला नव्हता आणि स्वतःचा सिनेमा आणि ते एवढं भरलेलं थिएटर आणि ते फक्त आपल्या कामासाठी आपल्याला एवढं कडकडून टाळ्या वाजवतंय, हे कमालीचं आहे. आणि मला वाटतं ना, आपल्या प्रत्येक कलाकाराने हा हा अनुभव घेतला पाहिजे.
अगदीच, अगदीच. आणि एकच शेवटचा प्रश्न, भाकर खाल्ली का?
ए हो, काल मी तुटून पडली यार.
<laughs>
म्हणजे चिकन आणि भाकरी, काय सांगू तुला, मी एकही दिवस तिथे असं जेवले नाहीये. म्हणजे पिझ्झाचा एक एखादा तुकडा बस संपलं. म्हणजे हे खूप वाईट आहे <laughs> म्हणजे. तर मी काल अगदी चिकन भाकरी दाबून खाल्ली आहे.
हं.
आल्या आल्याच रात्री मी किती वाजता दोन अडीचला वगैरे पोहोचले.
अ, हां. दोन अडीच. हं.
तर गेल्या गेल्या माझ्या वहिनीने मस्त भाकरी आणि कांद्याची भाजी केली होती आणि चटणी, हे मी रात्री खाल्लं.
वाह!
म्हणजे मला फ्लाईटमध्ये खरं ना, इथून जे मी भात आणि खाल्ला होता, भात आणि अंड्याचं सांबार खाल्लं होतं, आणि डायरेक्ट येताना फ्लाईटमध्ये ना असं डाळ भात आलं ग, माझ्या डोळ्यात पाणी आलं.
हं. हं. हं.
बाकी नाहीच, मध्ये काहीच नाही. <laughs>
पण खरंच हे हसू आणि हा सगळा ऑरा हा असाच राहू दे. ताई, आत्ताच दिवस आहेत. मी अ, अर्चनालाही बोलले की आत्ताच दिवस आहेत, दाखवू दे माज.
<laughs>
हेच दिवस आहेत. असं म्हणतात की दिवस परत नाही आहेत, पण दिवस तसेच ठेवणं आपल्या हातात असतं. कन्सिस्टन्सी आपण म्हणतो की ती इम्पॉर्टंट असते.
Yes.
ताई, दाखव आता माज. आता दिवस आलेत आणि आता येऊ देत फोन, आता रिप्लाय करणं तुझ्या हातात आहे. आणि अशीच राहा, अशीच हसत राहा. नेक्स्ट टाइम जेव्हा पुन्हा कानचे इंटरव्ह्यू होतील तेव्हा आपण इथेच इंटरव्ह्यू करूयात आणि तेव्हाही हेच हाच ऑरा आणि इतकीच डाऊन टू अर्थ तू असली पाहिजेस. Thank you so much आणि all the very best.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.